तत्तर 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 धन तत्तर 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 धन तत्तर टडक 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 धडक टटक धडक टटक धडक टटक धडक टटक. तर गायज इथं अतुलला सरप्राईज आहे काय तर. हा हा आले आले सरप्राईज मिळाले.
सरप्राईज
हम्म होय आता आठवलं. किती आणले जळण आणि हे बॉम्बला लागतील. वाव, मोर बघा समोर आलाय. So hello guys, welcome, good morning and कसं काय. तर गाईज सकाळी सियाला सोडून आलो आणि त्यानंतर घरी बघतो तर मम्मीची थोडी तब्येत खराब झाली, कारण की मम्मी दोन दिवस इकडे धगधग झाले. मम्मी आता आराम करायला आणि मी आणि अतुल चाललोय. दोन दिवस आमची धगधग पण झाली, मजा पण झाली, एन्जॉयमेंट पण झालं. सो आता आम्ही चाललोय, शूट आहे थोडंसं, त्यासाठी मी आणि अतुल निघतोय आता लगेच. रेडी झालोय निघायसाठी, मग पटपट शूट करून येतो. मम्मीचा आराम सुरू आहे, कारण की दोन दिवस धगधग झाल्यामुळं तिला जरा कणकण आली, सकाळ थंड वाजा आल्या, पाय दुखतात, करा मग आम्ही जाऊन येतो आहे की नाही?
थंड वाजायला लागलं, त्यामुळे हातपाय दुखायला लागले. हम्म.
जाऊ का?
हम्म.
गरम झाले का अंग?
आराम केला होते आता. आराम केल्यावर होईल.
हा इथं विहानचे बघा भांडे मस्त मांडल्यात खाली, इथं वर खेळायला, जिकडं तिकडं चोवीकडे खेळणी ही खेळणी गडे. सॉरी मग पिल्ला चक्कूल माझ ब्लॉक करायची. हाय गाय कोण म्हणणार. हॅलो गाय, चिडतोय रे काय? मी चावणार आहे तुला, प्लीज प्लीज एकदा जर दे चावायला प्लीज. अरे हसू नको, बाय. अतुल पण रेडी झालाय, आता गाडी काढतो आणि निघतो गाईच. तुम्ही बघितलं आता हे घेतलं मॉप, तिथं नव्हतं ना आपल्या इकडं, त्यामुळे हे घेऊन आलो येता येता. आठवलं एकदम अचानक, मग येता येता घेऊन आलो हे पण. मोर बघा समोर आलाय, दिसतोय काय तुम्हाला गाईज? हे बघा गाईज, आता आम्ही आलोय घरी आणि इथं बघा गरमागरम चहा बनलाय. आता पेना आम्ही येतानाच ब्रेड घेऊन होतो. आम्ही ब्रेड कुठे आहे
हे मला पण पाहिजे ब्रेड.
काय आता तुला खायचंय खरं खरं?
हा.
अगं मम्मी खा बाई, आम्ही खातो, तुला उद्या खातो.
नाही. नाही.
चहा नाही आहे तेवढा. अगं नाही आहे.
हाय. आई मामाच्या चहामध्ये खायचे.
ए मेरे चहा में नाही घुसने का. तर काय इथं अतुलला सरप्राईज आहे काय तर. हा हा आले आले सरप्राईज मिळाले.
सरप्राईज माझ्यासाठी गेली.
हम्म होय आता आठवलं.
सरप्राईज आहे तुझ्यासाठी. इकडे इकडे घे, पुढे घे, इकडे घे.
आमचं आहे.
होय तुझ्यासाठी. वाव, तुझ्यासाठी सरप्राईज होते हे. म्हणजे ऑर्डर केलं होतं अचानक, लय दिवसाचं आलंच नव्हतं, फायनली आज आले.
प्रिन्सेसची बुक आणि वॉच.
ए कोण नाचते बघा. One two three start. ढंडाडा टट्टाडा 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 ढंडाडा तत्तर तत्तर धन तत्तर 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 धन तत्तर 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 धन तत्तर टडक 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 ढंडाडा टट्टाडा ढंडाडा टट्टाडा ढंडाडा टट्टाडा ढंडाडा टट्टाडा. बघा पप्पाने अतुल जाऊन जळण घेऊन आलेत. हे आहे द्राक्षेचं आणि हे आम्हाला भेटत नव्हतं, फायनली भेटलं. कारण की बमला लागते तुम्हाला माहित आहे. हे वाळलं जेवढं उपयोगाचं आहे तेवढं लय भारी काम आहे. तर थोडा लागत नाही आणि जळते पण चांगलं.
आणि तोडायला लागत नाही रे. आता हे काय रूम मध्ये पावसाळ्यासाठी आणि दुसरं आणलेलं वापर.
हां हां तर आता उतरायला आल्यात, आता मी पण जाऊन हेल्प करतो. हम्म.
खुर्चीवर भरून न्यायची.
हो तर बघितलं गाईस किती आणले जळण आणि हे बमला लागते. आम्ही विहान आणि मी दोघं जण आलोय बघा तुम्हाला दाखवायला गाईस. हे बघा केवढं आणले, इथून ते डोंगरच झालाय पूर्ण मोठा जळणचा. हे आपल्या बमला कामाला येणार सकाळी पाणी तापवायला वगैरे. बमला अशी लाकडं लागतात ना बमला, त्यामुळे आणले. तर बघा ही एवढा पूर्ण पट्टा, अरे शपथ, ही डोंगर झाला की विहान. हा
आणि ठीक आहे बाई, ही होतं.
ए नको वर जाऊ नको, तिथे पडते ते खाली अंगावर. तर आता हे ठेवणार आहे आम्ही आत तिकडं स्टोर रूम केलाय ह्यासाठी जळणसाठी, त्याच्यामध्ये हे ठेवणार सगळं, म्हणजे पाऊस लागत नाही काय नाही. आता रोज वापरणार ह्याला, थोडं पावसाळ्यासाठी पण ठेवणार जपून, पावसाळ्यात मिळत नाही असली जळण चांगली. चला विहान ये, पोतराज आलाय. लवकर ये बाबू, उई आलं, उई उई लवकर. अरे पळ लवकर पळ पोतराज. अनन्याची सुरू आहे पोळी करायची, आज सण आहे त्यामुळे पोळी करायला. मम्मीला अजून बरं नाही आहे, अजून झोपल्या. आणि इकडं आता आम्ही जेवायला आले गाईस. तर या जेवायला आज पप्पानं लाडू आणलाय. आज जेवणामध्ये स्पेशल काय काय बघा, आणि लाडू पण आहे.
हरभऱ्याची भाजी शेतातली.
वा वा, हरभऱ्याची भाजी बघा आम्ही काल तोडलेली, पालक आणि ही पण पालक शेतातली, कोबी मी शेतातली, लाडू मी शेतातला, चपाती शेतातली, सगळी शेतात. तर काय आता आज जेवतो मस्तपैकी, भूक लई लागल्या काय.
आणि काय सगळं शेतातलं नाही, फक्त पालक आणि भाजी आहे, बाकीचं सगळं घरात पण आणलंय. मज्जा केली.
मी परवा दिवशी डीमार्ट मधून बदाम आणले होते, तर रोज बदाम खाणार आहे, बुद्धी वाढवायची आहे. ते भिजू घातल्यात बघा पाण्यात.
आता हे सकाळी खायचं. सो गाईज, चला आजचा ब्लॉग आता आपण इथंच एंड करू. सो आजचा ब्लॉग तुम्हाला कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा. आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका आणि तुमचं प्रेम असंच राहू द्या. You guys, bye, good night, काळजी घ्या, आनंद राहा, बाय बाय.